विशेष पुरस्कार देण्यात आला. श्री सागर खळदकर हे उपस्थित आहेत, त्यांचं मी स्वागत करतो. आणि त्याचबरोबर संघटन समितीमध्ये संघटन समितीच्या वतीने श्री नितीन धनकुडेजी आणि श्री पृथ्वीराजजी धनकुडे आपणास विनंती राहील. आज या ठिकाणी श्री बापूजी मानकर, शहर सरचिटणीस भाजपा पुणे, त्यांच्या समस्त सहकार्यासह उपस्थित आहे. मी संघटन समितीच्या वतीने आपणा दोघांना विनंती करतो की आपण माननीय श्री बापू मानकर यांचं सन्मान संघटन समितीच्या वतीने करावे. फोटोग्राफर आपण व्यासपीठाजवळ या. फोटोग्राफर आपण व्यासपीठाजवळ या. पुणे जिल्ह्याचा अतिशय मोठा कार्यक्रम, सतेज संघाला प्रतिष्ठा शोभेल असा कार्यक्रम, बाबुराव चांदेरे सोशल फाउंडेशन यांना एक मोठी उंची देईल असा हा कार्यक्रम म्हणजे निवड चाचणी राज्य अजिंक्यपद कबड्डी स्पर्धा एकाहत्तरवी. श्री बापूजी
मध्यंतरापूर्वी एक वेळा आणि मध्यंतरानंतर एक वेळा रिव्ह्यू मिळणार आहे, डी आर एस मिळणार आहे. जर आपला डी आर एस सक्सेसफुल झाला तर पुढील डी आर एस आपल्याकरता उपलब्ध आहे. जर
ही फार मोठी बाब असते. त्यांच्या प्रशिक्षकांनी केलेली ट्रेनिंग, खेळाडूंनी केलेली मेहनत आज इथे दिसून येणार आहे आणि हे सर्व खेळाडू आपला बेहतरीन खेळ करतील. ऑर्गनायझिंग कमिटीच्या वतीने एक महत्वाची सूचना त्या संघांना, ज्या संघांचं आव्हान या राज्य अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेमधून समाप्त झालेलं आहे, ज्या संघांचं स्वागत कक्षामध्ये चावी हँडओव्हर करणे. पुरुष विभागामध्ये राज्य अजिंक्यपद कबड्डी स्वागत कक्षामध्ये न विसरता देणे. ज्यांना नुकतंच म्हणजे पंधरा जुलैला विशेष पुरस्कार देण्यात आला, श्री सागर खळदकर हे उपस्थित आहेत, त्यांचं मी स्वागत करतो. आणि त्याचबरोबर संघटन समितीमध्ये पुणे जिल्हा कबड्डी संघटनेच्या उपाध्यक्षा ख्यातनाम राष्ट्रीय खेळाडू संगीता सोनावणे या देखील अगदी पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करत आहेत आणि कबड्डीला सहकार्य करत आहेत. आणि त्या
ग्रामीण सिंधुदुर्ग पुणे ग्रामीण आपण आपला संघ सहावरती उपस्थित करायचा आहे.
यानंतर क्वार्टर फायनल करता पालघर आणि पुणे शहर, यानंतर पालघर आणि पुणे शहर पाच पंचावन्नला आपण क्रीडांगणात प्रवेश करायचा, सहा वाजता आपला सुरुवात होईल. पालघर आणि पुणे शहर,
स्पर्धेचे बॅकबोन ज्यांना म्हणता येईल आणि श्री प्रकाश बालवडकर जी आपणास विनंती करतो, आपण श्री बापू मानकरजी पुणे शहर चिटणीस भाजपा, श्री पुणे पुनीत जोशी पुणे शहर चिटणीस भाजपा युवा
पालघर विरुद्ध पुणे शहर या दोन्ही संघांना तयारीत राहायचं आहे. पाच पंचावन्न आपण
कबड्डी संघटनेचे आदरणीय जनरल सेक्रेटरी आहेत यांचं आणि त्याहीपेक्षा मोठं काम त्यांना जे सहकार्य करणारे सतेज संघ बाणेर, बाबुराव चांदेरे सोशल फाउंडेशन आणि पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचे समस्त बहादर पदाधिकारी आणि समस्त यशस्वी कार्यकर्ते कार्यकारिणी समिती यांनी केलेलं आहे.
यू मुंबईचे असिस्टंट कोच अनिल जी चपराणा, आपका बहुत बहुत स्वागत है. तसंच क्रीडा रसिकांनो, नुकताच या क्रीडा नगरीत आगमन होत आहे अर्जुन वीर प्रौढ पुरंदर क्षत्रिय कुतांश सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
चौदा चौदा नंदुरबार चौदा कोल्हापूर चौदा. श्री राम मेहर जी, श्री अनिल चपराना जी, श्री सुंदरम जी, कोर्ट नंबर तीन पे जो मैच जारी है.
मुंबई उपनगर जिल्ह्याचे राष्ट्रीय खेळाडू गिरीश पवार, आपण जर कुठे असणार तर आपल्याला विनंती आहे की आपण मुख्य मंचावरती यायचं.
आणि करत राहणार. याही सामन्याला तुम्ही मोलाची मदत करणार. पुणे शहर विरुद्ध पालघर.
मुंबई शहर पश्चिम विरुद्ध अहमदनगर जिल्हा.
नुकतंच ज्यांचं आगमन या क्रीडानगरीमध्ये झालेलं आहे ते आदरणीय श्री बाबासाहेब पाटील, आमदार आणि लातूर जिल्हा कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष यांची उपस्थिती प्राप्त झालेली आहे. मी संघटन समितीच्या वतीने महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनचे जनरल सेक्रेटरी श्री बाबुरावजी चांदेरे आणि खजिनदार श्री मंगलजी पांडे यांच्या वतीने माननीय आमदार श्री बाबासाहेब पाटील साहेब आपले मनापासून स्वागत करतो. आपल्या आगमनाबद्दल आयोजन समिती आपले मनापासून सर्व खेळाडूंना सेमीफायनलच्या सामन्याकरिता फार फार पालघर जिल्हा पुणे शहर, पालघर जिल्हा.